दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर यांच्या वतीने पुण्यातील बालगंधर्व कलादालनात 6 दिवसीय आलेख्य चित्र प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. हे प्रदर्शन 22 सप्टेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. हे प्रदर्शन पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जन्म त्रिशताब्दी वर्षानिमित्त आणि महाकुंभाच्या वैभवाला अर्पण करण्यात आले. देशभरातील विविध कलाकारांच्या कलाकृतीमधून भारतीय संस्कृती, परंपरा आणि इतिहास यांचे अप्रतिम दर्शन घडवण्यात आले. उद्घाटन समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून मंत्री, ICCR sub centre पुणेचे संचालक सुदर्शन शेट्टी तसेच दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राचे सहाय्यक संचालक दीपक कुलकर्णी, ज्येष्ठ नाट्य कलावंत सतीश इंदापूरकर उपस्थित होते. देशभरातून सुमारे 200 कलाकारांच्या कलाकृतीपैकी 53 चित्रांची निवड करून या प्रदर्शनात प्रदर्शित करण्यात आली. दोन्ही विषयावरील चित्रांमध्ये भारतीय इतिहास, संस्कृती आणि परंपरेचे दर्शन घडते. या प्रदर्शनाला कला रसिक, विद्यार्थी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भरभरून प्रतिसाद दिला. कलाविथीत प्रेक्षकांची उत्साहपूर्ण उपस्थिती होती. चित्रांच्या माध्यमातून प्रेक्षकांनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे त्याग, सेवा आणि जल आणि जनकल्याणकारी कार्य तसेच महाकुंभाची अद्वितीय संस्कृती आणि आध्यात्मिक छटा अनुभवली.